जय भीम मित्रांनो.
विचार केलाय की स्वतःमध्ये आणि इतरांमध्येही अम, अधिक प्रेम, अधिक शांती निर्माण करण्याचा एखादा खात्रीशीर मार्ग असता तर?
हम्म.
आजच्या जगात जिथे इतका ताणतणाव आहे, मतभेद आहेत, तिथे ही कल्पनाच किती छान वाटते, नाही का?
खरंय, खूप आकर्षक कल्पना आहे.
आज आपण अशाच एका प्राचीन पण आजही तितक्याच महत्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, मैत्रीभावना.
हो, आणि मैत्री भावना हा शब्द जरी साधा वाटला ना, तरी त्याचा अर्थ खूप खोल आहे.
हं. हं.
सर्व सजीव प्राणी, म्हणजे अगदी किड्या मुंगीपासून ते मोठ्या प्राण्यांपर्यंत, आणि अर्थातच माणसं, या सगळ्यांबद्दल कोणतीही अपेक्षा न ठेवता एकदम निस्वार्थपणे प्रेम करणं, सद्भावना ठेवणं, त्यांच्या कल्याणाची इच्छा करणं, ही आहे मैत्री भावना.
हं. हो. हं. म्हणजे यात स्वार्थ अजिबात नाही. माझा काय फायदा हा विचार नाही.
अजिबात नाही, शून्य.
अच्छा. आणि याच्या मुळाशी जायचं तर पाली भाषेत काहीतरी संदर्भ आहे ना याचा, मेत्ता आणि भावना.
अगदी बरोबर. मेत्ता म्हणजे प्रेम, स्नेह, सद्भावना आणि भावना म्हणजे विकसित करणे, मनाची मशागत करणे.
विकसित करणे म्हणजे ही फक्त एक चांगली इच्छा नाहीये.
नाही, ही एक प्रक्रिया आहे, एक साधना आहे. सर्व प्राणी सुखी होत ही भावना मनात सतत जाणीवपूर्वक वाढवणं.
बर.
आणि आजच्या आपल्या ह्या सखोल चर्चेत आपण श्रोत्यांनी दिलेल्या स्रोतांच्या आधारे ह्याच मैत्रीभावनेचा उगम कसा झाला, कुठे झाला, तिचे नेमके फायदे काय आहेत, फक्त तात्विक नाही तर अगदी व्यावहारिक फायदे, आणि तिचे चार महत्वाचे पैलू, ज्यांना चार ब्रह्मविहार म्हणतात, त्यावर सविस्तर बोलूया.
हम्म. हो हो. छान. म्हणजे आपला उद्देश हा आहे की ही जुनी विचारधारा समजून घ्यायची आणि आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात त्याचा उपयोग कसा करता येईल, बरोबर?
अगदी. मानसिक शांततेसाठी याचा काय उपयोग आहे हे बघणं महत्वाचं आहे.
चला तर मग सुरुवात करूया. मैत्रीभावा म्हणजे नेमकं काय यावर अजून थोडं बोलूया. निस्वार्थ, निरपेक्ष प्रेम, पण रोजच्या जगण्यात हे कसं दिसतं?
याचं एक खूप सुंदर उदाहरण नेहमी दिलं जातं, आई आणि मुलाचं.
हो.
आई जेव्हा आपल्या लहान मुलावर प्रेम करते तेव्हा ती काही अपेक्षा ठेवते का?
नाही, अजिबात नाही.
तिचं प्रेम कसं असतं? एकदम सहज, नैसर्गिक, निरपेक्ष. ती सतत त्याच्या भल्याचा विचार करते.
बरोबर.
मैत्री भावना म्हणजेच हीच वृत्ती. ही कल्याणकारी भावना सर्व सजीवांसाठी विकसित करणं.
सर्वांसाठी.
हो, ही भावना मनात रुजवणं, वाढवणं हेच महत्वाचं आहे. सर्व प्राणी सुखी होत ही फक्त एक ओळ नाही, तर ती आपल्या विचारांचा भाग बनली पाहिजे.
हे ऐकायला खूप छान वाटतं, पण एक प्रश्न येतो मनात. आजच्या जगात जिथे इतकी स्पर्धा आहे, राग, द्वेष दिसतो, तिथे अशी भावना का वाढवावी? काय मिळतं यातून?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर थेट आपल्या मानसिक आरोग्याशी जोडलेलं आहे.
अच्छा.
आपल्या मनात राग, द्वेष, मत्सर, भीती अशा कितीतरी नकारात्मक भावना येत असतात, नाही का?
हो, नक्कीच.
मैत्री भावनेचा सराव म्हणजे या नकारात्मक भावनांना थेट आव्हान देणं आहे.
जणू काही हा त्यावरचा एक सकारात्मक उपाय आहे.
म्हणजे जसं अंधारावर प्रकाश मात करतो तसं.
अगदी. मैत्री भावनेचा अभ्यास केला की या त्रासदायक भावना हळूहळू कमी होतात, नाहीशा होतात.
म्हणजे हे एक प्रकारे मनाचं शुद्धीकरण झालं.
हो, नक्कीच. आणि याचा परिणाम मन जास्त शांत होतं, स्थिर होतं आणि खरं सांगायचं तर आनंदी होतं.
हम्म.
नुसतं वरवरचं सुख नाही, तर आतून येणारी एक प्रसन्नता. स्त्रोतांमध्ये याचे अनेक ठोस फायदे सांगितले आहेत.
फायदे? कोणते फायदे? जरा विस्ताराने सांगाल का? कारण अनेकदा काय होतं ना, अशा गोष्टी हवेत वाटतात.
हो, बरोबर.
पण त्याचे ठोस परिणाम कळले की जास्त पटतं.
नक्कीच. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे द्वेष आणि राग.
हम्म.
या तीव्र भावनांची पकड सैल होते. जेव्हा मनात इतरांबद्दल चांगली भावना वाढते, तेव्हा द्वेषाला जागाच राहत नाही.
साहजिक आहे.
याचा परिणाम काय होतो? मानसिक तणाव कमी होतो, मन प्रसन्न, स्थिर राहतं. अनेकांना तर रात्री शांत आणि गाढ झोप लागते असे अनुभवायला मिळतं.
अरे वाह! म्हणजे चिडचिड कमी होते?
हो, चिडचिड कमी होते आणि याचा परिणाम मग आपल्या शारीरिक आरोग्यावर पण होतो. तणाव कमी झाला की अनेक आजार दूर राहतात.
खरंय. दुसरा फायदा?
दुसरा फायदा म्हणजे इतरांशी संबंध सुधारतात. मनात मैत्री असली की शत्रुत्व कमी होतं, गैरसमज टळतात, संवाद चांगला होतो.
हम्म.
आपण लोकांकडे अधिक सहानुभूतीने बघायला लागतो. तिसरा फायदा म्हणजे सर्व प्राणी, फक्त माणसंच नाही, तर इतर सजीवांबद्दलही एक प्रकारची दया, करुणा मनात येते.
अच्छा.
आपण त्यांच्या दुःखाबद्दल जास्त संवेदनशील होतो.
हम्म.
आणि चौथा, जो कदाचित या सगळ्याचा कळस म्हणता येईल, मनात एक खोल शांततेचा अनुभव येतो. एक काय म्हणतात त्याला, दैवी समाधान मिळतं.
दैवी समाधान.
इथे एक रंजक गोष्ट सांगतो.
सांगा ना.
हे फायदे असे तात्पुरते नाही आहेत की आज ध्यान केलं आणि बरं वाटलं. नियमित सराव केला ना, तर हे आपल्या स्वभावाचा भाग बनतात.
हम्म.
हा एक दीर्घकालीन बदल आहे. आपण अधिक संतुलित, समाधानी व्यक्ती बनतो.
हे खरंच खूप प्रभावी आहे. म्हणूनच कदाचित भगवान बुद्धांनी म्हटलं असेल, जे स्रोतात पण आहे, जो मनुष्य सर्व प्राण्यांवर मैत्रीभावना ठेवतो तो कधीही दुःख अनुभवत नाही.
अगदी साधं पण खूप गहन वाक्य आहे हे.
आणि ही संकल्पना काही नवी नाहीये. याचा इतिहास पण मोठा रंजक आहे, नाही का?
हो, ही साधना तर इसवी सन पूर्व पाचव्या शतकातली आहे, गौतम बुद्धांच्या काळातली.
अच्छा.
आणि यामागची पार्श्वभूमी पण खूप इंटरेस्टिंग आहे. सुरुवातीला बुद्धांनी ही शिकवण कुणाला दिली, तर अशा भिक्खूंना जे अरण्यात एकटे ध्यान करायचे.
जंगलात एकटे.
हो, मग तिथे त्यांना जंगली प्राण्यांची भीती वाटायची, एकटेपणा जाणवायचा, अनेक मानसिक अडचणी यायच्या.
हं, स्वाभाविक आहे. म्हणजे त्या काळातही भीती, असुरक्षितता होतीच.
नक्कीच. त्यावर मात करण्यासाठी बुद्धांनी त्यांना हा उपाय सांगितला.
काय उपाय?
त्यांनी सांगितले की मनात भीती ठेवू नका. उलट त्या जंगलातले सर्व प्राणी अगदी अदृश्य शक्ती यांच्याबद्दल सुद्धा मैत्रीची, कल्याणाची भावना ठेवा.
हं हं.
तुमची भीती कमी होईल, तुम्हाला सुरक्षित वाटेल.
अरे वा.
याचा खूप स्पष्ट आणि सुंदर उल्लेख आहे सुत्तपिटक नावाच्या बौद्ध ग्रंथात. त्यात एक करणीय मेत्ता सुत्त आहे.
करणीय मेत्ता सुत्त, यात काय आहे?
त्याचा गाभा हाच आहे की ज्याला शांतता हवी आहे त्याने कुशल व्हावं, सरळ, विनम्र असावं, मृदू, निरभिमानी असावं.
हम्म.
आणि मग त्याने अशी भावना करावी की सर्व प्राणी सुखी होवोत, भयमुक्त होवोत, आनंदी राहोत.
किती छान विचार आहे.
यात पुढे अजून येतं, जे काही सजीव आहेत, दुर्बळ, सबळ, लहान, मोठे, दिसणारे, न दिसणारे, दूरचे, जवळचे, जन्मलेले, जन्म घेऊ इच्छिणारे, ते सर्व सुखी होत.
हां, सगळे.
ही केवळ प्रार्थना नाहीये.
नाहीये.
नाही, ही मनात सतत जागरूक ठेवायची वृत्ती आहे. म्हणजे बघा, ही फक्त तात्विक चर्चा नाही.
नाही.
हां, जीवनात उतरवण्यासाठीचा एक मानसिक आणि भावनिक सराव आहे, एक कसरत आहे.
यातून हे स्पष्ट होतंय की मैत्री भावना ही किती व्यापक आहे आणि तिला अजून नीट समजून घेण्यासाठी चार ब्रह्मविहार महत्वाचे आहेत असं आपण सुरुवातीला म्हटलं.
हो.
काय आहेत हे चार ब्रह्मविहार?
ब्रह्मविहार म्हणजे श्रेष्ठ निवासस्थानं किंवा दैवी निवास, म्हणजे आपल्या मनात विकसित करण्याच्या चार उदात्त अवस्था.
चार अवस्था.
हो, या मैत्री भावनेचेच वेगवेगळे पैलू आहेत. हे चार आहेत: मैत्री, मेत्ता, करुणा, मुदिता आणि उपेक्षा.
मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा.
हम्म हे चार मिळून एक संतुलित, परिपूर्ण मानसिक अवस्था तयार करतात.
बरं, चला एकेकावर बोलूया. पहिला मैत्री किंवा मेत्ता, यावर आपण बोललो थोडं.
हो.
पण ब्रह्मविहार म्हणून याचा नेमका अर्थ काय?
इथे मैत्री म्हणजे तीच मूळ भावना, सक्रिय सद्भावना, इतरांच्या सुखाची, कल्याणाची इच्छा. सर्व प्राणी सुखी होत, निरोगी राहोत, सुरक्षित राहोत, ही निरपेक्ष इच्छा.
सक्रिय सद्भावना म्हणजे फक्त मनात विचार नाही.
नाही, ही फक्त निष्क्रिय सहानुभूती नाही, ही एक पॉझिटिव्ह भावना आहे जी लोभ आणि द्वेष या दोन्हीच्या पलीकडे जाते. ही देण्याची वृत्ती आहे, प्रेमाची, चांगल्या इच्छेची.
आणि ही भावना फक्त आपल्या जवळच्या लोकांसाठी नाही, तर सगळ्यांसाठी विकसित करायची आहे, बरोबर?
अगदी. सुरुवात आपल्या प्रियजनांपासनं करणं सोपं असतं, पण हळूहळू ही भावना अनोळखी लोकांसाठी, ज्यांच्याबद्दल आपल्याला काही वाटत नाही, आणि सगळ्यात अवघड म्हणजे ज्यांच्याबद्दल मनात राग आहे, त्यांच्यासाठी सुद्धा विकसित करायची असते.
हम्म. बापरे, हे तर खूपच अवघड वाटतंय.
अवघड आहे पण अशक्य नाही. सरावानं जमतं.
बरं, दुसरा ब्रह्मविहार आहे करुणा. याचा काय अर्थ?
करुणा म्हणजे दुसऱ्यांचं दुःख पाहून आपल्या मनात कंप निर्माण होणं, कळकळ वाटणं.
हम्म, सहानुभूती.
सहानुभूती पण त्या पुढे जाऊन ते दुःख दूर करण्याची तीव्र इच्छा निर्माण होणं. हा प्राणी दुःखातून मुक्त होवो अशी तळमळ म्हणजे करुणा.
तळमळ.
हो, म्हणजे ही फक्त अरे रे बिचारा एवढीच नाही, करुणेमध्ये कृतीची प्रेरणा असते.
कृतीची प्रेरणा.
हा मुद्दा महत्वाचा वाटतो. अनेकदा आपण फक्त सहानुभूती दाखवतो, पण मदत करायला पुढे येत नाही.
अगदी बरोबर. करुणा आपल्याला नुसत्या सहानुभूतीच्या पुढे नेते. ती आपल्याला अहिंसा आणि सेवा शिकवते.
हम्म.
जेव्हा खरी करुणा वाटते तेव्हा आपण मदत करण्यापासून स्वतःला थांबवू शकत नाही. इथेच तो प्रश्न येतो की फक्त दुःख वाटणं पुरेसं आहे की ते दूर करायला काहीतरी करणं महत्वाचं आहे.
बरोबर.
करुणा आपल्याला कृतीकडे नेते.
या संदर्भात मला भगवान बुद्धांचं ते उदाहरण आठवते स्रोतातलं.
हो, सांगा ना.
त्यांनी स्वतः एका आजारी भिक्षूची सेवा केली होती, ज्याची कोणी काळजी घेत नव्हतं.
बरोबर. अगदी बरोबर.
आणि ते म्हणाले होते की जो माझी सेवा करू इच्छितो त्याने रुग्णांची सेवा करावी. म्हणजे त्यांच्यासाठी करुणा ही फक्त भावना नव्हती, प्रत्यक्ष कृती होती.
उत्तम उदाहरण. अगदी मूर्तिमंत रूप होतं ते करुणेचं. आता तिसरा ब्रह्मविहार, मुदिता.
मुदिता हा शब्द जरा नवीन आहे. काय अर्थ आहे याचा?
मुदिता म्हणजे इतरांच्या सुखात, त्यांच्या आनंदात, त्यांच्या यशात मनापासून निस्वार्थपणे आनंदी होणं.
इतरांच्या आनंदात आनंदी होणं.
हो. हा प्राणी सुखात आहे, त्याला जे सुख मिळालंय ते टिकून राहो, अजून वाढो अशी भावना. यात मत्सराला, असूयेला अजिबात जागा नसते.
पण हे खरं तर खूप कठीण वाटतंय. नकळत का होईना इतरांचं यश बघून थोडी तरी जळजळ होतेच की अनेकांना.
तुलना करतो आपण.
अगदी बरोबर. म्हणूनच मुदिता ही एक खूप महत्वाची साधना आहे. ती आपल्याला या सततच्या तुलनेच्या चक्रातून बाहेर काढते.
हम्म.
विचार करा, आपला मित्र, सहकारी किंवा अगदी अनोळखी माणूस यशस्वी झाला तर मनात अरे वा, किती छान अशी एकदम खरी निखळ भावना येणं, हे मुदितेचं लक्षण.
म्हणजे मला का नाही मिळालं हा विचार नसतो यात.
अजिबात नाही. यामुळे आपल्या मनातली ईर्ष्या, असूया कमी होते. आपलं मन जास्त उदार, हलकं होतं.
खरंय.
इतरांच्या छोट्या छोट्या आनंदांमध्ये पण सहभागी व्हायला शिकणं हे मुदितेच्या सरावात येतं. म्हणजे मुदिता आपल्याला इतरांशी अधिक सकारात्मकपणे जोडते. आता चौथा ब्रह्मविहार, उपेक्षा.
उपेक्षा.
याचा अर्थ दुर्लक्ष करणं असा नाहीये ना?
नाही नाही, अजिबात नाही. उपेक्षा हा शब्द इथे खूप वेगळ्या अर्थाने आला आहे.
मग काय अर्थ आहे?
इथे उपेक्षा म्हणजे समभाव, भावनिक संतुलन, निष्पक्षपातीपणा.
समभाव.
म्हणजे?
म्हणजे सगळ्यांकडे समान दृष्टीने पाहणं. आवड नावड, राग लोभ या भावनांच्या पलीकडे जाऊन एक शांत, स्थिर मानसिक अवस्था टिकून ठेवणं.
अच्छा, म्हणजे सुख आलं तरी खूप हुरळून न जाणं आणि दुःख आलं तरी एकदम खचून न जाणं.
अगदी. लाभ, हानी, स्तुती, निंदा या सगळ्या परिस्थितीत मनाचा तोल सांभाळणं. न आवड न नावड अशी एक अलिप्त नाही म्हणता येणार, पण जागृत अवस्था.
ही उदासीनता नाहीये, भावना शून्य होणं नाहीये.
नाही, मुळीच नाही. उलट भावनांच्या लाटा येतात, जातात, त्यात वाहून न जाता शांतपणे परिस्थितीला सामोरं जाण्याची ही क्षमता आहे.
उदाहरणार्थ, समजा कोणी तुमची खूप स्तुती केली किंवा खूप निंदा केली, तरी तुमची मानसिक शांतता ढळत नाही, तुम्ही स्थिर राहता. हे उपेक्षाचं उदाहरण.
आणि याचा फायदा काय?
फायदा? मनात कमालीची शांतता येते, स्पष्टता येते, स्थैर्य येतं. ही एक प्रकारची भावनिक प्रगल्भता आहे जी आपल्याला योग्य निर्णय घ्यायला मदत करते.
तर या सगळ्याचा अर्थ काय झाला? मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा हे चारही मिळून काय साधतात?
हे चारही पैलू एकमेकांना पूरक आहेत. ते मिळून एका संतुलित आणि कल्याणकारी मानसिकतेचा पाया रचतात.
हम्म.
बरं का, मैत्री आपल्याला सगळ्यांशी जोडते. करुणा आपल्याला इतरांच्या दुःखात सहभागी होऊन मदतीला प्रवृत्त करते.
हो.
मुदिता आपल्याला इतरांच्या आनंदात निस्वार्थपणे सहभागी व्हायला शिकवते. आणि उपेक्षा आपल्याला आयुष्यातल्या चढउतारांमध्ये भावनिक समतोल राखायला मदत करते.
म्हणजे या चारही भावना जाणीवपूर्वक वाढवणं हा एका निरोगी, शांत, परिपूर्ण मनाच्या दिशेने केलेला प्रवास आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे मैत्री भावना आणि हे चार ब्रह्मविहार हे फक्त मोठे मोठे शब्द नाहीत, तर मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी, इतरांशी चांगले संबंध जोडण्यासाठी आणि जगात अधिक सकारात्मकता आणण्यासाठीची ही प्रभावी साधनं आहेत.
नक्कीच.
आणि हे लक्षात घ्यायला हवं की या फक्त संकल्पना नाहीत, तर रोजच्या आयुष्यात आचरणात आणायच्या गोष्टी आहेत, सराव करायच्या गोष्टी आहेत.
अगदी.
आणि आजच्या जगात तर याची गरज खूप जास्त आहे, नाही का?
जिथे एवढी नकारात्मकता, ताणतणाव, मतभेद, संघर्ष दिसतो, तिथे या विचारांची आणि या साधनेची प्रासंगिकता पूर्वीपेक्षाही जास्त आहे असं मला वाटतं.
हो, खरंय. हम्म.
वैयक्तिक पातळीवर नकारात्मकता कमी करण्यासाठी आणि सामाजिक पातळीवर सहानुभूती, समजूतदारपणा वाढवण्यासाठी हे खूप उपयुक्त ठरू शकतं.
थोडक्यात सांगायचं तर मैत्री भावना आणि तिचे हे चार पैलू, करुणा, मुदिता, उपेक्षा, आपल्याला स्वतःच्या छोट्या जगात अडकून न राहता सगळ्या सजीवांच्या कल्याणाचा विचार करायला शिकवतात.
बरोबर.
आणि यामुळे आपलं मन अधिक मोठं होतं, विशाल होतं, शांत, स्थिर आणि निस्वार्थपणे आनंदी होतं.
अगदी बरोबर. मानसिक कल्याणासाठी आणि खऱ्या अर्थाने वैश्विक सद्भावनेसाठी ही खूप मौल्यवान शिकवण आहे, आजही तितकीच महत्वाची.
आज आपण मैत्री भावना आणि चार ब्रह्मविहारांच्या या संकल्पनांचा खूप छान, सखोल आढावा घेतला. स्रोतांच्या आधारे वेगवेगळे पैलू समजून घेतले.
हो, जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो.
नक्की.
आपण उपेक्षा म्हणजे समभावाबद्दल बोललो.
सुख, दुःख, स्तुती, निंदा यात समतोल राखणे.
हं.
आजच्या जगात जिथे सतत अन्याय दिसतो, तीव्र मतभेद दिसतात, भावनिक प्रतिक्रिया दिसतात, तिथे असा समभाव किंवा उपेक्षा राखणं कितपत शक्य आहे?
हा चांगला प्रश्न आहे.
आणि असा समभाव साधण्याचा प्रयत्न करताना जगात घडणाऱ्या चुकीच्या गोष्टींबद्दल आपण तटस्थ किंवा निष्क्रिय तर होत नाही ना?
हं.
या समभावाचा आणि आपली जी सामाजिक जबाबदारी आहे याचा समतोल कसा साधायचा, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.